आंब्याचा सीझन चालू आहे, तर आपण पाहूया आंब्याचा शिरा. आज आपण बनवणार आहे आंब्याचा गोड शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मँगोचा पल्प, एक वाटी रवा, एक वाटी दूध, लागलंच तर आपण पाण्याचा पण वापर करणार आहे, फूड कलर, ड्रायफ्रूट, वेलची पूड. चला तर मग सुरुवात करूया. आपण इथे चार चमचे तूप घेतले. आता त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती रवा लालसर होईपर्यंत भाजूया. असा लाल रंग येईपर्यंत आपण पाच ते मिनिट हा रवा भाजून घेतला आहे. ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी आपण थोडं तूप टाकून घेऊयात, मग ते क्रंची लागतात खाण्यासाठी. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर मग आपण मँगोचा पल्प टाकूया त्यामध्ये. सर्व मिक्स करून घेऊया. मँगोचा पल्प झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी दूध, जर लागलेच तर आपण नंतर पाण्याचा पण वापर करणार आहे. आता आपण फूड कलर टाकणार आहोत. याच्याऐवजी आपण केसर पण वापरू शकतो. आता आपण लागेल तसं यामध्ये पाणी टाकणार आहोत. अर्धी वाटी पाणी वापरले आहे. साखर आपण शेवटी घालणार आहोत, कारण की साखरेचा गोडवा तितकाच उतरतो, त्यामुळे शेवटी आपण साखरेचा वापर करणार आहोत. आता आपण ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहोत. आपण वेलचीची पूड केली, आता ते पण ह्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण शिऱ्याला लो फ्लेमवरती झाकून ठेवूयात पाच मिनिटासाठी.
शिरा तयार आहे. आता आपण सर्व करूया. तयार आहे आपला आंब्याचा गोड शिरा. खूप सुंदर झालेला आहे. अशा चमचमीत रेसिपीसाठी आमच्या चॅनेलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.